Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आजपासून रणधुमाळी, उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यामुळे खऱ्या अर्थाने आजपासून रणधुमाळी सुरू होत आहे. राज्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी उमेदवारी अर्ज आजपासून भरले जाणार आहेत. उद्या बहुतांश महापालिकेमध्ये आरक्षण प्रभाग आरक्षण सोडती काढल्या जाणार आहेत. Solapur जिल्ह्यातील अकरा नगरपरिषदा आणि अनगर या नगरपंचायतींची निवडणूक चांगलीच गाजणार आहे. नगराध्यक्ष होण्यासाठी आपापल्या नेते मंडळींनी घराणेशाहीची परंपरा पुढे रेटण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे. गट तट विकास आघाडी स्थापन होऊ लागले आहेत. लवकरच महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर होणार असल्यामुळे राजकीय बैठका तसेच पक्षप्रवेशांचे सोहळे जोमाने सुरू होऊ लागले आहेत. आज सोलापूरच्या काँग्रेस कमिटीमध्ये नगरपालिका निवडणुकांसाठी इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या जात आहेत. त्यामुळे आजपासून खऱ्या अर्थाने निवडणुकीचा शहर जिल्ह्यात सुरू होणारा आखाडा पाहायला मिळणार आहे. Solapur महापालिका विमानतळाच्या कंपाऊंड लगत असलेली अतिक्रमणे काढणार, अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांची माहिती. सीबीआय ऑफिसर असल्याचे सांगून सोलापुरातील नारायण किसनदास भुतडा यांना एकेचाळीस लाख रुपये वेगवेगळ्या बँक खात्यात भरायला सांगून फसवणूक केल्याप्रकरणी राजेश शर्मा, संदीप राव यांच्याविरोधात सायबर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. सियाचीनमध्ये ऑक्सिजन प्लांट उभारणाऱ्या सुविधा चिथडे आणि काश्मीर खोऱ्यात अनाथ मुलांसाठी हॉस्टेल सुरू करणाऱ्या अधिक कदम या दोघांचा प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीने पुरस्कार देऊन करण्यात आला गौरव. पत्रकार उदय निरगुडकर यांनी घेतली दोघांची मुलाखत. तसेच प्रिसिजनने प्रथमच सोलापूरच्या विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या दहा जणांना दिला प्रिसिजन सेवा गौरव पुरस्कार. आज सायंकाळी सोलापुरातील सोमाणी हुंडाईच्या शोरूममध्ये होणार व्हेन्यूचे, तर चव्हाण ऑटोमोबाईल्समध्ये मारुती सुझुकीच्या नव्या व्हिक्टोरियाचे लॉन्चिंग. नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीत इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या आज Solapur जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये होणार मुलाखती. प्रभारी मोहन जोशी दौऱ्यावर.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, aura, grand I ten Nios गाड्या सी एन जीमध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Rashtrawadi Congress Sharad Pawar गटाच्या सोलापूर शहराध्यक्षपदी महेश गादेकर यांची नियुक्ती. गुलाबी थंडीची चाहूल, तापमानात घट. धुळे आठ पूर्णांक दोन अंश, जळगाव दहा अंश, पुणे चौदा पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तर सोलापूरचं तापमान आलं पंधरा अंश सेल्सिअसवर. सांगोल्यातील कोळा येथील जुगार अड्ड्यावर प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी प्रशांत डगळे यांच्या पथकाने छापा टाकून लाखोंची रोकड आणि पंचवीस वाहने केली जप्त. कार्तिकी एकादशीनिमित्त सुरू झालेले पंढरीतील विठुरायाचे चोवीस तास दर्शन आता झाले बंद. माऊलींच्या समाधी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर आळंदीमध्ये कार्तिकी वारीसाठी होऊ लागली भाविकांची मोठी गर्दी. संघात जात धर्मावर मतभेद नाहीत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांचं वक्तव्य. व्यापक हिंदू मानणाऱ्याला प्रवेश. पुणे विमानतळ झेपावणार नव्या उंचीवर, विस्तारासाठी केंद्राकडे प्रस्ताव. तीनशे एकर जागेची आवश्यकता. या जागेवर जनरल एव्हिएशन टर्मिनल व एमआरओ केले जाणार. मुरलीधर मोहोळ, केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री यांची माहिती. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात किरणोत्सवाची सुरुवात. नऊ नोव्हेंबर रोजी सूर्यकिरणांनी देवीच्या खांद्याला स्पर्श केला, तर अकरा नोव्हेंबर रोजी किरणे पूर्ण अंगावर पडतील. पश्चिम Maharashtra देवस्थान व्यवस्थापन समिती आणि स्वामी विवेकानंद महाविद्यालयाच्या तज्ज्ञांनी याची केली पाहणी. भारतातील सर्वाधिक नोंदणीकृत स्टार्टअप Maharashtra त असून यातील पंचेचाळीस टक्के स्टार्टअप महिलांच्या नेतृत्वाखाली आहेत, असा विश्वास S N D T innovation Mahakumbh दोन हजार पंचवीसच्या उद्घाटनावेळी देवेंद्र फडणवीस यांनी केला व्यक्त.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स. सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates. New mica, green lamp, sky lamp, Bravio, Dobby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, सोलापूर. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
राज्यात आजपासून निवडणुकीची रणधुमाळी. नगरपालिका नगरपंचायतींसाठी अर्ज दाखल, उमेदवारी अर्ज दाखल प्रक्रिया सुरू. दोन डिसेंबरला दोनशे सेहेचाळीस नगरपालिका तर बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुका, तीन डिसेंबरला निकाल. कर्जमाफी संदर्भात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे आमदार बच्चू कडू म्हणाले, राधाकृष्ण विखे पाटलांची गाडी फोडणाऱ्याला एक लाखांचे बक्षीस देऊ. Maharashtra राज्य बॉक्सिंग संघटनेच्या अध्यक्षपदी आमदार प्रवीण दरेकर यांची निवड. रस्ते अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांच्या नातेवाईकांना अवयव आणि ऊती दान करण्यास राज्यांनी पावले उचलावीत, असे आवाहन केंद्र सरकारकडून राज्यांना करण्यात आलंय. रेल्वेने काढले रेल वन ॲप, यावरून तिकीट बुकिंगपासून ते ट्रेनच्या स्थितीची सर्व माहिती मिळणार.
Kia, movement that inspires.
प्रचाराची रणधुमाळी थांबली. बिहारमधील शेवटच्या टप्प्यात एकशे बावीस जागांसाठी उद्या होणार मतदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, दृढनिश्चय केल्यास लवकरच उत्तराखंड आध्यात्मिक राजधानी बनेल. आठ हजार दोनशे साठ कोटी रुपयांच्या प्रकल्पाची झाली पायाभरणी. रासायनिक हल्ल्याचा कट उधळला. गुजरातमध्ये एटीएसची मोठी कारवाई, तीन दहशतवाद्यांच्या मुसक्या आवळल्या.
बिहारमध्ये आम्ही पुन्हा जंगलराज येऊ देणार नाही. कायदा सुव्यवस्था राखणे आणि विकासाचा मार्ग मजबूत करणे ही आपली जबाबदारी, नितीश कुमार यांचं वक्तव्य.
शांघाय दिल्ली विमानसेवा पाच वर्षांनी पुन्हा सुरू. कोरोनामुळे दोन्ही देशातील विमानसेवा होती बंद.